तर विलास तरेंनी बोईसर विधानसभेमधल्या जनतेला उघडं नागडं करून सोडलेलं आहे. संपूर्ण पालिका अधिकारी हे उघडे नागडे झालेले आहेत भूमाफियांसमोर. त्यांनी पाठवून दिलं, हाकलून दिलं पालिका अधिकाऱ्यांना की तोडायचं नाही, आमचं बांधकाम आहे. मायकल कंपाऊंडला कोणाचा जावई राहतो की ज्यामुळे आपण बांधकाम तोडत नाही आहात? तर विलास तरेंना आणि नमस्कार, मी NANASAHEB KOLEKAR. आज महापालिकेने विरार फाट्याला मोठी अशी कारवाई घेतली. सहा ते सात हजार स्क्वेअर फीटचा गाळा हा भुईसपाट केला. त्याबद्दल मी पालिकेच्या अधिकाऱ्यांचे आणि पालिकेचे अभिनंदन आधीच करतो. परंतु त्याच्यानंतर मला हे सांगायचं आहे की विरारमध्ये आपलं सॉरी पेल्हारमध्ये जे मायकल कंपाऊंड आहे ते पालिकेच्या काय म्हणजे जावयाचं ना जावयाचं आहे की सासऱ्याचं बांधकाम आहे की त्या मायकल कंपाऊंडमधल्या बांधकामाला, पेल्हारमधील त्या मायकल कंपाऊंडच्या बांधकामाला हे पालिका अधिकारी संरक्षण देत आहेत. तर विलास तरेंनी आणि पालिका अधिकाऱ्यांनी लोकांच्या समस्येकडे लक्ष न देता फक्त आणि फक्त अनधिकृत बांधकामाची वसुली सुरू केलेली आहे. मायकल कंपाऊंडला कोणाचा जावई राहतो की ज्यामुळे आपण बांधकाम तोडत नाही आहात? तर विलास तरेंना आणि पालिका अधिकाऱ्यांना माझं एकच सांगणं राहील की तेवीस तारखेला आपल्या विरोधात जनतेचा आक्रोश घेऊन, जनतेला घेऊन किंवा मी एकटा असलो तरी एकटा अर्धनग्न येऊन मी पालिकेच्या या भ्रष्ट भोंगळ कारभाराविरोधात आणि आमदारांच्या भोंगळ कारभाराविरोधात निषेध नोंदवणार आहे. संपूर्ण वसईमधून ते विरारपर्यंत मी अर्धनग्न येत आमदारांचा फोटो, अधिकाऱ्यांचा फोटो घेऊन आणि या बांधकामाला संरक्षण देणाऱ्या लोकप्रतिनिधींचा, कुठल्या व्यक्तीमुळे तुम्ही ते बांधकाम तोडत नाहीत? किंवा माझा स्पष्ट आरोप आहे की सन्माननीय अतिरिक्त आयुक्त जे आहेत त्यांनी कुठेतरी याच्यामध्ये झेडफंड गोळा केला आहे का, की बहुजन विकास आघाडीच्या नावाने झेडफंड गोळा झालेला आहे, भाजपच्या नावाने झेडफंड गोळा झालेला आहे, आमदार विलास तरेंच्या नावाने झेडफंड गोळा झालेला आहे, परंतु बांधकाम अजून देखील तुटलेलं नाहीये. ते बांधकाम वाचवण्यासाठी सगळ्यांनी झेडफंड गोळा केला पण बांधकाम काही तोडलेलं नाहीये. म्हणजे पालकमंत्र्याच्या आदेशाला धुडकावलं, माननीय आमदार स्नेहाताई दुबे यांच्या आदेशाला धुडकावलं आणि संपूर्ण पालिका अधिकारी हे उघडे नागडे झालेले आहेत भूमाफियांसमोर. काही दिवसांपूर्वी तर भूमाफियांनी पाठवून दिलं, हाकलून दिलं पालिका अधिकाऱ्यांना की तोडायचं नाही, आमचं बांधकाम आहे. तर मायकल कंपाऊंडमधील बांधकाम हे कोणाच्या अखत्यारीत तुम्ही वाचवताय? विलास तरेंचा दबाव आहे का, आमदारांचा दबाव आहे का? तर माझं विलास तरेंना एकच सांगणं असेल की लोकांच्या समस्यावर लक्ष द्या, रस्त्यांच्या बांधकामावर लक्ष द्या. तुम्ही फक्त अनधिकृत बांधकामावर लक्ष देताय आणि जनतेला उघडं नागडं पाडताय. तर सन्माननीय दीपक सावंत यांना माझं एकच सांगणं की झेडफंड गोळा करणं बंद करा आणि माननीय विलास तरेजी आपण देखील झेडफंड गोळा करणं बंद करा.